पुन्हा एकदा दहावी क चा रायडर राईड करताना दिसतोय आणि नववी ब चा बचाव सुद्धा तितक्याच ताकदीचा आहे. अतिशय सुंदर असा बचाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र मला वाटतं रायडर यशस्वी झालेला आहे. बघूया पंचांचा इशारा काय येतोय. रायडर आउट आहे. रायडर आपल्या चढाईमध्ये यशस्वी झालेले आहे. समसमान पॉइंट वरती समसमान गुणतालिकेमध्ये दोन्ही संघ आहेत. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की हा किती ताकदीचा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय ज्युनियर कॉलेज प्लस टू व्यवसाय अभ्यासक्रमाच्या दोन हजार चोवीस पंचवीस साठीच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचा हा माध्यमिक विभागाचा कबड्डीचा अंतिम थरार आपण अनुभवणार आहे. तो अर्थात खेळवला जाणार आहे दहावी क आणि नववी ब च्या विद्यार्थ्यांमध्ये. आणि यासाठी नाणेफेक करण्यासाठी खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्मान्य विश्वस्त विजयजी देसाई साहेब उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा आपण या खारेपाटणाच्या क्रीडा पंढरीमध्ये या प्रांगणामध्ये जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूयात आणि या दोन्ही संघातील खेळाडूंना आपण शुभेच्छा देऊयात. अर्थात नाणेफेक झालेले आहे, पाहूयात नाणेफेकीचा कौल कोणाच्या बाजूने लागतो. कबड्डीच्या अंतिम सामन्याचा थरार पाहण्यासाठी ते स्वतः या ठिकाणी अनुभव आहे. क्रीडांगणावरती माध्यमिक गटाचा अंतिम थरार कबड्डीचा आपण पाहतोय आणि पहिली राईड या ठिकाणी नवी बच्या रायडर कडनं होताना दिसते. बघूया या पहिल्या राईड मध्ये तो आपणासाठी काय करतोय ते. कबड्डी हा खेळ ताकदीचा आहे, डावपेचाचा आहे, चढाईचा आहे आणि उत्कृष्ट अशा बचावाचा आहे. या आपल्या क्रीडांगणाचं वैशिष्ट्य आहे, अनेक दर्जेदार खेळाडू इथून दशक तितकंच त्यांच्या योगदानामध्ये महत्वाचं ठरलेलं आहे. पुन्हा दहावी कचा रायडर या ठिकाणी राईड करताना दिसतोय. बघूया आपल्या संघासाठी तो काय करतोय. माध्यमिक विभागाचा हा अंतिम कबड्डीचा थरार आपण या ठिकाणी अनुभवतोय. अर्थात तो दहावी क आणि नववी ब च्या दोन तुल्यबळ संघांमध्ये होताना दिसतोय. शेवटी कोणताही क्रीडा प्रकार हा पंचाशिवाय अपुरा असतो आणि पंचांची भूमिका या ठिकाणी महत्वाची असते आणि तसेच तगडे पंच या ठिकाणी दोन दोन भूमिकेत आहेत. पुन्हा एकदा नववी ब च्या संघांकडनं या ठिकाणी राईड होताना दिसते. बघूया हा रायडर आपल्या संघासाठी काय करतोय आणि उत्कृष्ट असा बचाव या ठिकाणी दहावी ब च्या खेळाडूंनी केलेला आहे आणि आपल्या संघाला एक गुण मिळवून देण्यामध्ये दहावी क चा बचाव यशस्वी ठरलेला आहे.
पुन्हा एकदा दहावी क चा रायडर या ठिकाणी आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतोय. डावपेच डिफेन्स आणि उत्कृष्ट चढाईचा हा मराठा महाराष्ट्रातील रांगड्या मातीतील खेळ या ठिकाणी आपण अंतिम थरार असा कबड्डीचा अनुभवतोय. तो अर्थात दहावी क आणि नववी ब या दोन तुल्यबळ संघांच्या दरम्यान दोन हजार चोवीस पंचवीस या वार्षिक क्रीडा स्पर्धेमधला हा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाचा हा माध्यमिक विभागाचा कबड्डीचा अंतिम थरार, अंतिम सामना आपण दोन्ही तुल्यबळ संघाच्या दरम्यान पाहतोय. पुन्हा एकदा नववी ब चा रायडर या ठिकाणी राईड करताना दिसतोय. बघूया आपल्या संघासाठी तो काय करतोय. अतिशय चपळता, विद्युलतेसारखी चपळता या ठिकाणी रायडरने दर्शवलेली आहे आणि नववी ब च्या गुणतक्त्यामध्ये एक नी वाढ करण्यामध्ये, दोन नी वाढ करण्यामध्ये रायडर यशस्वी झालेला आहे. एक बोनस आणि एक एक आउटचा पॉईंट त्यानं घेतलेला आहे. पुन्हा एकदा दहावी क चा हा गेल्या सामन्यामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी चढाई करून त्यानं आपल्या संघाला निर्विवाद वर्चस्व मिळवून दिलं होतं. असा हा दहावी क चा रायडर या ठिकाणी राईड करताना दिसतोय. मला वाटतं त्याला त्याच्या पद्धतीने निराश येते. पुन्हा एकदा अतिशय चपळतेने नववी ब चा रायडर या ठिकाणी राईड करताना दिसतोय. My dear friend, this is the final match between tenth B and tenth C. The Kabbadi Annual Sports Day. That is, this is the third day of annual sport day and the final match is played between tenth B and ninth B and tenth C. Uh, what a fantastic defense here, and I think the rider, rider is out. Mind-blowing defendants was shown by the student. The rider is ready. Let's see what he can do for our team. Yeah, uh, very actively he is trying to show his riding skill, but it is not possible to crash the defense of ten C. But I think he is succeeded to get one point. And now the rider from standard tenth C is trying his level best to increase his team's score, but it's a very difficult to break the defense of ninth B, especially ninth B strong point is there. Their defenders are playing a very vital role in the win of their team. Now the rider is trying his level best. Let's see what he can do for his team. But fantastically, the defending unit of standard tenth C has succeeded to out the rider. Now the ride is from standard tenth C. Let's see.
Many times I cleared that Kabbadi is a game of activeness. It is a game of a particular right. It is a game of strength. And now both the teams are trying their level best. How can they win? अतिशय सुंदर अशी चढाई या ठिकाणी करताना आपल्याला हा नववी ब चा रायडर दिसतोय. बघूया आपल्या संघासाठी तो काय करतोय. But it's a very difficult to break the defense of standard tenth C. All the defenders are trying their level best to achieve one, one point here. Once again, the ride is from standard tenth C. Yes, sir. Point, point, sir. Ma'am, point. Now, ninth B is leading. Point table is four and six. Once again, the rider of ninth B is trying to show his skill. And what a fantastic ride on this, and uh, he has succeeded to, to lead one point here. Yeah. Kharepatan Panchkroshi शिक्षण प्रसारक मंडळाच्या या शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालयाच्या क्रीडा प्रांगणामध्ये माध्यमिक विभागाचा अंतिम कबड्डीचा थरार आपण या ठिकाणी अनुभवतोय आणि अंतिम सामना खेळवला जातोय तो दहावी क आणि नववी ब मध्ये आणि पंचांनी दो, दोन्ही संघाला एक एक पॉईंट या ठिकाणी बहाल केलेले आहे. पण जोपर्यंत शेवटची विसल वाजत नाही तोपर्यंत निकाल हा अनिश्चित असतो. हेच तर कबड्डीच्या खेळाचं वैशिष्ट्य आहे. अतिशय सुंदर अशी मॅच आपण या ठिकाणी या मैदानावरती पाहतो आहे. पुन्हा एकदा नयन हा नववे ब चा रायडर या ठिकाणी पण उत्कृष्ट असा बचाव दहावी च्या खेळाडूंकडनं झालेला आहे. सुंदर असा बचाव निश्चित असं करायला हरकत नाही. याच खेळाडूंचं, आपल्या प्रशाळेचं, त्यांच्या आई वडिलांचं, या पंचक्रोशीचं, दशक्रोशीचं भविष्य हे सगळे खेळाडू आहेत. अतिशय सुंदर अशी राईड या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बचावही तितक्याच ताकदीचा होता. पाहूया पंचांचा निर्णय काय आहे. पंचांनी एक पॉईंट नववी ब च्या संघासाठी दिलेले आहे. पुन्हा एकदा नववी ब चा रायडर या ठिकाणी तितक्याच ताकदीची राईड करताना दिसतोय, मात्र दहावी चा बचाव हा तितक्याच ताकदीचा आहे. अतिशय सुंदर असं कबड्डीचं या ठिकाणी प्रदर्शन होताना दिसतंय. रायडर एक पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. अतिशय चपळ असा हा रायडर आहे. प्रत्येक खेळाडू आपल्यातील कबड्डी कौशल्य या ठिकाणी पणास लावताना दिसत आहेत.
दोन्ही संघातील सगळेच खेळाडू अतिशय जबाबदारीने या ठिकाणी खेळताना दिसत आहेत. हेच तर या क्रीडांगणाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. गेल्या वर्षी आपल्याकडे तालुकास्तरीय कबड्डीच्या क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि या ठिकाणी नॅशनल लेवलचे खेळाडू तुम्हाला निश्चितच मार्गदर्शन करून या ठिकाणी गेलेले आहेत. सन्मान्य गुरव साहेब त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून तशीच वाटचाल सुद्धा या खेळाडूंकडनं भविष्यात होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय मी. पुन्हा एकदा नवी बचा रायडर या ठिकाणी राईड करताना दिसतोय, मात्र त्याला विना पॉईंटचे परतावं लागले. पुन्हा दहावी कचा रायडर या ठिकाणी राईड करताना दिसतोय. अतिशय उत्कृष्ट असा बचाव या ठिकाणी. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेची माध्यमिक विभागाची कबड्डीची अंतिम लढत आपण पाहतोय आणि ज्युनियर कॉलेजची मात्र अंतिम लढत तुम्हाला पाहण्यासाठी सव्वीस जानेवारी आपल्या प्रजासत्ताक दिनाची वाट पाहायला लागणार आहे. अतिशय उत्कृष्ट असा दोन्ही संघांकडून या ठिकाणी खेळ होताना दिसतोय. शेठ नवीनचंद्र मोफतलाल विद्यालय plus two junior college plus two व्यवसाय अभ्यासक्रमाचे प्राचार्य संजयजी सानप सर. अकरा आणि सहा अशी काही तुलनात्मक स्थिती आहे, तेव्हा दोन्हीही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. सानप सरांच्या नेतृत्वामध्ये, राऊत सरांच्या नेतृत्वामध्ये पाडवी सर आणि ती दहावी क आणि नववी ब या दोन तुल्यबळ संघामध्ये अतिशय उत्कृष्ट असा नववी ब च्या खेळाडूंकडून बचाव, सुंदर असा कबड्डीचा प्रकार आहे आणि दोन पॉईंट आपल्या संघासाठी या दोन झापदार पट्ट्याने मिळवून दिलेले आहेत. जबरदस्त टॅकल. पुन्हा एकदा दहावी क पंचांचा इशारा काय येतोय पाहूया. तीन पॉईंटची कमाई या ठिकाणी झालेली आहे आणि पंचांनी दोन्ही पंचांनी संगनमताने या ठिकाणी निर्णय द्यायचा. हा अंतिम थरार कबड्डीचा आपण पाहतोय. कोणत्याही संघावरती अन्याय होता कामा नये, कारण खेळामध्ये हार जीत असते, पण ती हार जीत ही अशी असली पाहिजे की दोन्ही संघाला ती पचनी पडली पाहिजे. पुन्हा एकदा दहावी नवी बचा या ठिकाणी रायडर राईड करताना दिसतोय. अतिशय उत्कृष्ट असा बचाव करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र या ठिकाणी यशस्वीपणे या ठिकाणी रेड झालेली आहे. लास्ट रेड या ठिकाणी होताना दिसते. पहिल्या सत्रात या ठिकाणी टाइम आउट होऊन अतिशय सुंदर बचाव म्हणावा लागेल. रायडर जवळपास मध्य रेषेपर्यंत आला होता.
मात्र बचाव काय तो भेदू शकला नाही. अगदी तोंडात आलेला घास हिसकावून नेण्याचं काम या नवी बच्या खेळाडूने केले. तीन गुणांचा फक्त फरक आहे. अतिशय अटीतटीची लढत या ठिकाणी आपण अनुभवतो आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस चा हा माध्यमिक विभागाचा कबड्डीचा अंतिम थरार अगदी तीन पॉईंट म्हणजेच अकरा आणि चौदा या फरकाने ही मॅच आपण अनुभवतो आहे. खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय विश्वस्त ज्यांच्या हस्ते आज या ठिकाणी नाणेफेक झाली आणि ज्यांनी या मॅचचा थरार इथे अनुभवला त्यांनी या सामन्यासाठी पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी दोन्ही संघासाठी दिलेलं आहे. This is the final kabbadi match and uh, we are enjoying this. All, all the players from both the teams are trying their level best to show their skills and they are trying to utilize their whole potential, their skill in kabbadi, what they practiced themselves. Kabbadi हा महाराष्ट्राची शान म्हणून ओळखला जाणारा हा आपल्या मातीतील रांगडा खेळ आणि हे खेळाडू आपलं रांगडं पण जपताना दिसत आहेत. अतिशय उत्कृष्ट असा बचाव दहावी कच्या खेळाडूंकडून करताना झालेला आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा हर्ष नवी ब कडनं राईड करण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आपल्या संघासाठी तो किती गुणांची कमाई करताना दिसतोय. उत्कृष्ट असा रायडर आपल्या संघासाठी तो पूर्ण आपलं वर्चस्व झोकून देताना दिसतोय. या मैदानाचं हेच वैशिष्ट्य राहिलेलं आहे. पण दहावी क चा बचाव तितक्याच ताकदीचा आहे, तितक्याच तोडीचा आहे. अतिशय सुंदर असं नियोजन. पुन्हा एकदा दहावी क चा रायडर राईड करताना दिसतोय आणि नववी ब चा बचाव सुद्धा तितक्याच ताकदीचा आहे. अतिशय सुंदर असा बचाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र मला वाटतं रायडर यशस्वी झालेला आहे. बघूया पंचांचा इशारा काय येतोय. रायडर आउट आहे. की रायडर आपल्या चढाईमध्ये यशस्वी झालेले आहे हे आपल्याला पाहावं लागेल. शेवटी पंचांचा निर्णय या ठिकाणी अंतिम आहे. अतिशय तुल्यबळ अशी फाईट लढत या आपल्या क्रीडांगणावरती आपण सगळे पाहत आहात.
दोन्ही पंचांनी संगनमताने निर्णय घ्यायचा आहे.
दहावी क दहावी क ला
रायडर या ठिकाणी राईड करतोय, पाहूया. अतिशय तगडा असा बचाव दहावी कचा आहे, तो भेदण्यामध्ये तो यशस्वी होतोय किंवा नाही. सुंदर असा बचाव दहावी कचा या खेळाडूंकडून झालेला आहे आणि रायडर नववी बचा आउट झालेला आहे आणि आपल्या संघाच्या गुणतालिकेत एका गुणांची वाढ या ठिकाणी दहावी कच्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. मॅडम पॉईंट किती सांगा मॅडम. दहावी क सोळा, नववी ब पंधरा अशी तुलनात्मक स्थिती या ठिकाणी आपण अनुभवतो आहे आणि दहावी क चा रायडर या ठिकाणी आउट झालेला आहे. अतिशय सुंदर असा बचाव नववी ब च्या खेळाडूंकडनं होता. बचा रायडर राईड करायला जातोय, बघूया मैदान मारतोय का शिकार होतोय. दहावी क ची शिकार ही काही कमी नाहीये. अतिशय सुंदर असा बचाव दोन्ही संघांकडनं दिसतोय आपल्याला. मात्र पाहूया रायडर या ठिकाणी माघारी गेलेला आहे. पुन्हा एकदा दहावी क चा रायडर राईड करताना दिसतोय, चढाई करताना दिसतोय, कारण कब्बडी हा चढाईचा खेळ आहे, हा बचावाचा खेळ आहे. आपल्यातील कौशल्य झोकून देताना दहावी क चा खेळाडू या ठिकाणी सुंदर असा बचाव नवी ब च्या खेळाडूंकडून केलेला आहे आणि दहावी क चा रायडर अयशस्वी होताना होऊन परतताना आपल्याला दिसतो आहे. अतिशय अटीतटीची लढत, अतिशय अटीतटीची जबरदस्त लढत दोन्ही तुल्यबळ संघामध्ये या ठिकाणी फायनलच्या माध्यमातून आपण अनुभवत आहोत. नवी बचा रायडर थोडासा टाइमपास करताना दिसतोय, कारण कब्बडी हा टायमिंगचा खेळ आहे. पुन्हा एकदा दहावी कचा रायडर दहावी कचा रायडर चढाई करतोय, पाहूया, पण तो परत केला आहे. नवी बचा रायडर या ठिकाणी मैदानात, पाहूया दहावी कचा बचाव तो भेदतोय. पुन्हा एकदा दोन्ही राईड निष्फळ ठरलेले आहेत. पुन्हा एकदा दहावी कची राईड या ठिकाणी आपण अनुभवतो आहे. तिसरी राईड, नवी बचा रायडर या ठिकाणी राईड करतोय and he just simply passing the time. दहावी कचा रायडर आणि अतिशय उत्कृष्ट असा बचाव नवी बच्या खेळाडूंकडून झालेला आहे आणि आपल्या संघाच्या गुणतालिकेत हळूहळू एका पॉईंटची भर टाकतायत आणि विजयाच्या दिशेने घोडदौड करतायत. पुन्हा एकदा नववी बचा रायडर, अतिशय उत्कृष्ट अशी राईड या ठिकाणी म्हणावे लागेल आणि दोन गुणांची कमाई करून आपल्या संघाला पुढे नेण्यामध्ये हा हर्ष नावाचा रायडर यशस्वी ठरलेला आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचा अंतिम थरार कबड्डीचा आपण या दोन तुल्यबळ संघामध्ये पाहतोय आणि दहावी रायडर या ठिकाणी उत्कृष्ट अशी राईड त्याच्याकडनं झालेली आहे आणि दोन पॉईंटची कमाई या रायडरने केलेली आहे. खेळाडूने पंचाशी हुज्जत घालायची नाही. पंचांचा निर्णय हा अंतिम असतो. पंच हा परमेश्वर असतो कोणत्याही खेळातला. पुन्हा एकदा नवी बचा रायडर या ठिकाणी राईड करायला गेलेला आहे. बघूया तो आपल्या संघासाठी काय करतोय. मात्र तो वेळ काढताना दिसतोय. मॅडम गुणतालिका मॅडम दहावी क अठरा, नववी ब वीस अशी काही आतापर्यंत या खेळाची स्थिती आहे. दहावी कचा रायडर राईड करण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय उत्कृष्ट टप्पाचा या ठिकाणी तो दाखवताना दिसतोय. पाहूया तो नवी बचा बचाव भेदण्यामध्ये यशस्वी होतोय आणि अतिशय सुंदर अशी राईड ती ठरलेली आहे आणि आपल्या संघासाठी दोन गुणांची कमाई करून पुन्हा एकदा दोन्ही संघाची गुणसंख्या समान झालेली आहे. स्ट्रॅटेजिक टाइम आउटची मागणी पुन्हा आपणासमोर खेळवला जातोय. आता दोन तुल्यबळ संघामध्ये दहावी क आणि नववी ब, नववी ब चा रायडर या ठिकाणी राईड शिकार त्याने केलेली आहे आणि एका पॉईंटचं लीड आपल्या संघाला मिळवून दिलेलं आहे. पुन्हा एकदा दहावी चा रायडर या ठिकाणी राईड करतोय. अतिशय उत्कृष्ट अशी चढाई होती आणि एक गडी टिपण्यामध्ये तो यशस्वी ठरलेला आहे. पुन्हा एकदा नववी ब चा रायडर या ठिकाणी तितक्याच जोशानं तितक्याच ताकदीनं मैदानात उतरतोय. समसमान पॉइंट वरती समसमान गुणतालिकेमध्ये दोन्ही संघ आहेत. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की हा किती ताकदीचा सामना या ठिकाणी खेळवला जातोय.
या ठिकाणी अंतिम सामन्यासाठी ज्यांच्या दातृत्वाने तुम्हा सगळ्यांचा गौरव करण्यासाठी ज्या ट्रॉफ्या उपलब्ध झालेल्या आहेत असे सामाजिक कार्यकर्ते सुजितजी गुरव हा अंतिम सामना पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. पुन्हा एकदा दहावी कचा या खेळाडू चढाई करा.
नवी बचा खेळाडू चढाई करतोय. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय तुल्यबळ अशी लढत, अतिशय चुरशीची लढत या ठिकाणी आपण पाहतो आहे. हा कबड्डीचा अंतिम थरार नववी ब आणि दहावी क या दोन तुल्यबळ संघामध्ये या आपल्या क्रीडांगणामध्ये आपण अनुभवतो आहे.
आणि एका पॉईंटची कमाई करण्यामध्ये हा ही राईट. कबड्डीचा हा अंतिम थरार या ठिकाणी निकाल देऊन संपुष्टात आलेला आहे. या संघाने दोन गुणांनी दहावी क च्या संघावरती या कबड्डीच्या अंतिम सामन्यामध्ये विजय संपादित केलेला आहे. दोन्ही संघातील खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन. पट्ट्यानो, तुम्ही अतिशय चुरशीची लढत दिलात आणि जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलात.